बाळासाहेब, दीपकदादा, सर्व मान्यवर, आत्ताच अभिजित म्हणला की अजित गुजले यांनी प्रवेश केला, दीपक दादांनी सुद्धा आपल्याला एक जाहीररित्या पाठिंबा दिला रणसंग्रामनं. पण हा कोणती गाजर, कोणत्या गाजराचा पाला किंवा काय दाखवून झालेला प्रवेश किंवा हे पाठिंबा नाहीये. हे फक्त भारतीताईंच्या प्रेमापोटी केलेलं त्यांनी हे सगळं कार्य आहे. अजितदादा आणि दीपक दादा, तुम्ही हा जो पाठिंबा आज माझ्या उमेदवाराला दिलेला आहे, हे लाड कुटुंबीय, कदम कुटुंबीय तुमचे नेहमी ऋणी राहील, एवढं मी तुम्हाला सांगतो. बाळासाहेब, हा जो फुलेनगरचा परिसर आहे, तिथली माणसं फार कष्टाळू साधी माणसं आहेत. त्यांचं सगळं पोट नेहमी रोजंदारी ह्याच्यावर चाललेलं असतंय. हे कधी कुणाच्या आद्यात नाही, मदत नाही, आपलं काम भलं ना आपण भलं. ह्या लोकांचा कधी कुठल्याही माणसाला गावातल्या कुणालाही त्रास नाही, एवढी साधी भोळी माणसं आहेत. फक्त यांची एकच अडचण आहे की यांच्या जमिनीच्या बाबतीत जे काही 2-3 निर्णय आहेत ते शासन प्रलंबित पेंडिंग आहेत, ते फक्त तुमच्या ह्यानंच ते मार्गी लागू शकतील आणि हे काम बाळासाहेबांच्याच माध्यमातून तुमचं होऊ शकतंय, एवढं मी तुम्हाला आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.